नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मऊ आणि फुलणारी इडली बनवायची परफेक्ट रेसिपी. ही रेसिपी मी अगदी घरच्या घरी वेट ग्राइंडरमध्ये केलेली आहे. एकदम सॉफ्ट फ्लफी इडली बनवण्यासाठी इडलीचं बॅटर कसं असावं व ते कसं भिजवायचं हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर इडली बनवण्यासाठी आता आपण 4 वाट्या इडलीचा राईस जो मिळतो तो घेणार आहोत. तो 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत व धुवून झाल्यानंतर त्याला आपल्याला 5 ते 6 तास भिजत ठेवायचा आहे पाण्यामध्ये. तर हा इडलीचा तांदूळ आपल्याला डीमार्ट किंवा रिलायन्स मार्केट किंवा अजून कुठेही मिळू शकतो. स्पेशली हा इडलीचा तांदूळ जर वापरला तर इडली एकदम सॉफ्ट होते, अजिबात हार्ड बनत नाही. तुम्ही एकदा तो वापरूनही पहा. इडलीच्या तांदळाबरोबर आपल्याला 1 वाटी अख्खे उडीद जे पॉलिश केलेले मिळतात ते घ्यायचे आहेत. तेही 2-3 वेळा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मेथी घालून आपल्याला तेही 5-6 तास भिजत घालायचे आहेत. तांदूळ आणि उडीद वेगवेगळ्या भांड्यामध्ये भिजत घालायचे आहेत. उडीदमध्ये मेथी घातल्याने बॅटर नीट फुलते, घट्टपणा टिकतो आणि इडली मऊ, हलकी व स्वादिष्ट होते. तर आता हे पहा, आपले उडीद पूर्ण भिजून 6 तासानंतर फुललेले आहेत. आता आपण ते एकदा स्वच्छ धुवून ग्राइंडरमध्ये बारीक करणार आहोत. मिक्सरपेक्षा वेट ग्राइंडरमध्ये जर तुम्ही हे पीठ बनवत असाल तर ते एकदम सॉफ्ट होतं व जात्यावर दळल्यासारखं पीठ होतं, त्यामुळे ते गरम होत नाही, त्यामुळे ते इडली एकदम सॉफ्ट फ्लफी होते. तर आपण आता ग्राइंडरमध्ये सुरुवातीला उडीद टाकून ग्राइंडर सुरू केला आहे. आता ह्याच उडदामध्ये आपण तांदूळही धुवून स्वच्छ टाकणार आहोत. आपण वेगवेगळे सुद्धा दळलं तरी चालतं, ते पीठ नंतर एकत्र मिक्स करायचं किंवा एकत्रही वाटलं तरी चालतं. आता मी तांदूळही ग्राइंडरमध्ये घालून कन्सिस्टन्सीनुसार पाणी घालायचं त्याच्यामध्ये व आपण आता इथं दळणार आहोत. साधारण पाऊण ते 1 तास लागतो पूर्ण पीठ व्हायला. तर हा ग्राइंडर दगडाचा असल्यामुळं पीठ अजिबात गरम होत नाही. पीठ दळत असताना मध्ये मध्ये थोडं आपल्याला हलवावं लागतं व पाणी किती कमी जास्त बघावं लागतं. पाणी कमी असेल तर त्याच्यामध्ये ओतायचं व पीठ मध्ये मध्ये हलवायचं. आता हे बघा, पीठ आपलं तयार होत आलेलं आहे. पीठ एकदम मऊ, जास्तीत जास्त जेवढं शक्य आहे तेवढं दळायचं. हे बघा, आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता मी ह्या पिठामध्येच आत्ताच मीठ टाकून ठेवणार आहे, जेणेकरून ते एकसारखं मिक्स होतं.
आता आपण ग्राइंडर बंद करून ते पीठ डब्यामध्ये काढून फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहोत. साधारण थंडीमध्ये 10 ते 12 तास पीठ फर्मेंटेशन व्हायला लागतात. मी रात्री वाटून ठेवलं होतं व आता सकाळी पीठ पूर्ण फर्मंट झालेलं आहे. आपल्याला पीठ जास्त आंबवायचंही नाही. आता हे बघा, आणि हे पीठ जास्त हलवायचंही नाही. आणि इडली करताना नेहमी ताज्या पिठाची इडली करायची, ती एकदम सॉफ्ट होते. आता आपण इडली प्लेटला तेल लावून घेणार आहोत. तेल लावून घेतल्यामुळं ते इडली अजिबात इडली पत्राला चिटकत नाही. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी असलेलं आपल्याला पीठ बनवायचं आहे. इडली बनवताना नेहमी फ्रेशच पीठ का असावं, तर ती इडली एकदम सॉफ्ट व फ्लफी होते. नाहीतर इडली बनते परंतु ती चिकट होते व एवढी फुगतही नाही. आता बघा, एका इडलीच्या प्लेटमध्ये आपली इडलीचं बॅटर ओतून झाल्यानंतर दुसरी इडली जिथं होल आहे तिथं बरोबर मी दाखवल्याप्रमाणे तसंच प्लेट ठेवायची. अशा तुम्ही 3-4 प्लेटा जरी अरेंज केला तरी चालतो, कारण त्या होलमधून वरती स्टीम येते आणि आपल्याला पाहिजे तशा इडल्या तयार होतात. एकही इडली अशी मधून कच्ची राहत नाही. तर आपलं हे बॅटर पूर्ण ओतून झालेलं आहे. आता आपण इकडं गॅसवरती इडलीच्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळत असतानाच आपल्याला इडलीच्या प्लेट्स ठेवायच्या आहेत, त्यामुळं डायरेक्ट स्टीम होऊन इडल्या सुरुवातीपासूनच व्यवस्थित पकल्या तयार होतात. आता आपण झाकण लावून साधारण 15 मिनटं आपल्याला इडली तयार होते. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर स्लो करायची आहे. आता आपण चटणी बनवणार आहोत. चटणी बनवण्यासाठी मी लसूण, आलं, चिंच, उडदाची 2 चमचे डाळ, मीठ, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला सुरुवातीला टोमॅटो असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. आपल्याला लहान कापायचे नाहीत, कारण आपण मिक्सरमधूनच ती चटणी करणार आहोत, त्यामुळं फक्त भाजण्यासाठी मोठे मोठे तुकडे करून टोमॅटोचे घेत आहोत. आता टोमॅटो कापल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपल्याला कापून घ्यायची आहे. आपण नेहमी खोबऱ्याची ग्रीन चटणी किंवा डाळवे त्यांची चटणी किंवा आपण पुदिन्याची चटणी अशा वेगवेगळ्या प्रकारे चटण्या करत आहोत. तर आज मी अशी थोडीशी वेगळी फक्त टोमॅटो, कोथिंबीर, अजिबात कांदा न वापरता ही चटणी बनवणार आहे. ही चटणी छान लागते, थोडीशी आंबट असते, त्यामुळं लहान मुलंही आवडीने खातात. तुम्ही ही चपाती पराठेबरोबरही चटणी खाऊ शकता. आता ही चटणी बघा करताना सुरुवातीला आपल्याला तेलामध्ये तेलामध्ये उडदाची डाळ टाकून घेणार आहोत. उडदाची डाळ थोडीशी भाजली, थोडीशी तांबूस रंगावर आपण भाजून घेणार आहोत. मी आता अख्खे उडीद टाकलेले आहे. माझ्याकडे उडदाची डाळ नव्हती, त्यामुळं तुम्ही अख्खे उडीदही टाकले तरी चालतील. त्याच्यानंतर आपण थोडासा लसूण व आलं टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची घालणार आहोत. आता आपण सर्व टोमॅटो चिरलेले टाकून चांगलं परतून घेणार आहोत. टोमॅटो चांगले मऊ शिजले पाहिजेत. आता टोमॅटो शिजल्यानंतर त्याच्यानंतर आपण थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर ही चांगली हलवून घेणार आहोत व एक चिंचेचं बोंडक व मीठ टाकणार आहोत. आणि ही परतून झाल्यानंतर आपण थंड करत ठेवणार आहोत. टोमॅटो पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून त्याचे चटणी करून घ्यायची आहे. ही चटणी अतिशय चवीला छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व आपल्याला वेगळं काही खायची इच्छा असेल तर अतिशय उत्तम पर्याय आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये सर्व मिश्रण थंड झालेलं आहे ते घालून चटणी बनवून घेणार आहोत. इडलीचं बॅटर तसं 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतं, परंतु नेहमी करताना पहिल्या दिवशी किंवा 2 दिवसच तुम्ही इडली करा, नंतर त्याच्यानंतर तुम्ही त्याचे डोसे जरी बनवून खाल्ले तरी चालतात. हे बघा, आपली तयार झालेली आहे चटणी. आपण इडली तयार करायला ठेवलेली आहे, असं 15 मिनटं होऊन गेलेले आहेत. आता आपली इडली तयार झाली की नाही ते पाहूयात. आपण चाकू किंवा चमचा मध्ये घालून इडली तयार झाली की नाही बघणार आहोत. अजून एक पद्धत जी की इडली तयार झाली ना, वरती इडलीला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे चिरा पडलेल्या असतात, तेव्हा समजायचं की इडली तयार आहे. आता आपण इकडं चटणीसाठी फोडणी करणार आहोत. त्यामध्ये तेल घेऊन थोडी मोहरी घालून कढीपत्ता व हिंग घातलेले आहे. आपली फोडणी तयार झालेली आहे व आपण चटणीवर घातली. आता चटणी तयार झालेली आहे, इडली तयार झालेली आहे. आता इडली आपण थंड करत ठेवलेली आहे. इडली थंड झाल्यावर कोमट असताना थोडं चाकू किंवा तुम्ही चमच्यानं पाणी लावून इडल्या काढून घ्यायच्या आहेत. थोड्याशा थंड होऊन द्यायच्या, त्याशिवाय त्या निघत नाही, नाहीतर त्या भांड्याला चिटकून बसतात.
या पद्धतीने तुम्ही इडल्या कराल तर एकदम सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत बनतात. आता बघा, हा एकदम छान व्यवस्थित अशी इडली आपली तयार झालेली आहे. ते एकदम सॉफ्ट, मऊ, लुसलुशीतही आहे व एकदम ब्रेडच्या जाळी कशी असते तशी ब्रेडसारखी झालेली आहे ही इडली. अशा प्रकारे जर तुम्ही इडली बनवली तर एकदम मऊ होते, शिवाय चवीलाही खूप छान लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.